श्रोतहो नमस्कार. shreemanti palapacholyachi या मालेमध्ये tusar esai आपल्याला पालापाचोळ्यावर काय प्रक्रिया करून माती मिळवता कशी येते आणि त्यांनी काय प्रयोग केलेत त्याबद्दल माहिती सांगायला आलेले आहेत आजही. tusar esai, तुम्ही शाळांमध्ये हा प्रयोग केलात मुलांच्या बरोबर, तर हा प्रयोग कसा केलात?
असं आहे, मी मोठ्यांना पण सांगतो, पण मोठ्यांकडे वेळ नसतो. ते ऐकतात पण ते करायला त्यांना वेळ नसतो, इच्छाशक्ती नसते.
ह्या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देतात.
एक्झॅक्टली. <laughs> पण मुलांमध्ये कसं असतं, त्यांना हे नवीन नवीन काहीतरी करायला आवडतं. आणि खास करून मला विशेष करून मी नेहमी शिक्षकांना गमतीने म्हणतो की जे तुम्ही करायला नाही पाहिजे ते तुम्ही केलं. कोविडमध्ये तुम्ही मुलांच्या हातात मोबाईल दिलात आणि तो सोडता सुटत नाही आहे. मग त्यासाठी आपण असं लहानपणी काहीतरी वेगळं खेळणं द्यायचो लहान मुलांच्या हातामध्ये, आपला जर का महत्त्वाचं पेन किंवा मोबाईल काढून घेत असेल, तसं ना हा जो प्रयोग आहे हा जर का मुलांना करायला दिला तर एक अत्यंत छान प्रभावशाली प्रयोग आहे.
हम्म. हम्म.
तर कारण त्याच्यामध्ये नवनिर्मितीचा आनंद आहे आणि मुलांना त्याच्यामध्ये रस निर्माण होतो, कारण नवीन नवीन काय काय घडत जातं आणि मग त्यांना ते आनंद होतो की आपणही निर्माण केलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी होते की त्या निसर्गाद्वारे निसर्गाशी जोडण्याचा प्रयोग आहे तो.
हो, बरं, सुरुवात कशी करता तुम्ही, काम कसं करता या प्रयोगात?
त्यामुळे निसर्ग असं आहे, सुरुवात मी स्वतः माझ्याकडची पालापाचोळा घेऊन जातो आणि मग त्याला ते दाखवतो की हे बघा, ह्या हाताने तुम्ही कुस्करा किंवा त्याला तोडा किंवा कात्रीने कापा.
बरं.
फक्त कात्री कापताना मी त्यांना सांगतो तुमच्या पालकांच्या समोर हे करा किंवा शिक्षकांच्या समोर, आणि जेवढं बारीक कापता येईल तेवढं बारीक कापा, किंवा जर का घरामध्ये तुम्ही करणार असाल तेव्हा मिक्सर वापरण्याचं. हे बारीक केलं की शक्यतो मी त्यांना दुधाच्या पिशव्या सांगतो आणि ह्या दुधाच्या पिशव्यांना फक्त थोडंसं खाली चार भोकं पाडायची त्याला, कारण अति पाणी जे असतं ते निचरा होण्यासाठी, आणि त्याच्यामध्ये हा पालापाचोळा भरत जायचा.
बरं. हां. हां.
आणि त्याच्यामध्ये साधारण तीन ते चार आठवडे पाणी आपण त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकत जातो, जेणेकरून सगळं ओलं होत जातं थोडं थोडं.
रोज पाणी घालायचं?
आता पावसाळ्या दिवसात कमी टाकलं चालेल, उन्हाळ्यात थोडं जास्त टाकावं लागतं.
हं.
फक्त ते पाणी जास्त बाहेर जाऊ नये तेवढंच फक्त ओलं करण्यात, आणि साधारण तीन चार आठवड्यात ते सगळं काळं होऊन जातं.
बरं.
आणि काळं झालं म्हणजे त्याची माती सदृश्य निर्माण झालं ते, आणि त्याच्यामध्ये सर्व जी काय घटक असायला पाहिजे, अन्न घटक सगळे असतात, कारण त्या पानामध्ये ते असतात त्या असतात.
त्या पानांच्या मधनं जातात. हं.
हा प्रोजेक्टचं नाव मी बी एम एस ठेवलेलं आहे.
बरं.
बी एम एस म्हणजे बॅग, एम म्हणजे मल्च आणि एस म्हणजे सीड.
हं.
तर आता बीजा टाकायचे त्याच्यामध्ये, तर बीज
हां, म्हणजे प्लास्टिकची पिशवी, नंतर आपला पालापाचोळ्याचा भुगा आणि बिया.
बिया, तर बिया काय, तर त्याला मी M M C M M C असं दिलं.
हं.
हे सगळं मी शाळेमध्ये असं सगळं छान वाटावं म्हणून, कारण बऱ्याचशा आजकाल इंग्रजी माध्यम शाळा अधिक जास्त झालेल्या आहेत.
बरं. हो.
तर M M C M C म्हणजे काय, कुठली सायन्स टेक्नॉलॉजी नाही आहे. एम एम सी म्हणजे मूग, मटकी, चवळी, मेथी, मोहरी, कोरिएंडर, ते सगळं प्रत्येक घरामध्ये.
बरं. वा, हे घरातच असतं आपल्या.
त्यामुळे हा जगातला शाळांचा पहिला प्रोजेक्ट असेल की ज्याच्यामुळे पालकांच्या खिशाला खड्डा पडत नाही आणि त्यांना घरातल्या सगळ्या गोष्टी वापरू शकतात.
हं.
आणि म्हणजे आई म्हणते अरे छान झालं, मुलाची थोडी कटकट कमी झाली, तो त्या प्रोजेक्टमध्ये अडकून झाला.
बरं. आणि पालापाचोळ्याची समस्या आज शहरांमध्ये फार भयंकर प्रमाणात अक्राळ विक्राळरित्या वाढलेली आहे.
हा मोठा त्याच्यात
तर त्याच्यावर सुद्धा हा चांगला उपाय आहे असं मला वाटतं.
प्रश्नच नाही. कारण कसं आहे की या मुलांना जे आवड निर्माण झाल्यावरती ते स्वतः ते करत आणि कोविडमध्ये हा स्ट्रेस बस्टिंगचा जो विषय आहे ना, हा मुलांना नाही तर मोठ्या माणसांना देखील झालेला होता.
होय.
आणि त्यामुळे निसर्ग, एखादं झाड येतं किंवा एखादं फूल येतं, त्याला एखादा टोमॅटो येतो, किती छान वाटतं, आपल्यालाच किती मस्त वाटतं आणि ते त्यांनी करावं.
आपण आता तुम्ही हा एम एम सीवाला प्रोजेक्ट प्रत्यक्ष कसा मुलांकडून करून घेता त्याच्याबद्दल पुढच्या भागामध्ये माहिती घेऊया. श्रोते, आज इथेच थांबायची वेळ झाली आहे. आशिष शेडगेसह मी ज्योत्स्ना केतकर तुमचा निरोप घेते. नमस्कार.